स्वर्गीय balasaheb thackeray यांचा पुतळा झाकल्याने वादाला तोंड फुटलंय. मात्र हा पुतळा रंगरंगोटीसाठी झाकल्याचं मुंबई पालिका प्रशासनाचं म्हणणं आहे. बाळासाहेब ठाकरेंचा पुतळा झाकल्याने आता नवा वाद निर्माण झाल्याचं समोर येत आहे. पुतळा रंगरंगोटीसाठी झाकल्याचं स्पष्टीकरण पालिकेने यावेळी दिलंय.
परिसरातील रिगल सिनेमागृहाबाहेर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय balasaheb thackeray यांचा भव्य दिव्य पुतळा आहे. मात्र या पुतळ्यावरून सध्या राजकारण रंगल्याचं पाहायला मिळतंय. स्वर्गीय balasaheb thackeray यांचा हा पुतळा ऐन निवडणुकीच्या तोंडावर हिरव्या झालरने जो आहे तो झाकण्यात आलाय आणि त्यावरून आता ठाकरे गट आक्रमक होताना बघायला मिळतंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सत्ताधाऱ्यांवर आणि निवडणूक आयोगावर आरोप केलेले आहेत की balasaheb thackeray यांचा पुतळा हा झाकण्यात का आला, सत्ताधाऱ्यांना balasaheb thackeray यांची भीती वाटते का? कारण आपण बघितलं असाल तर मराठी माणसावर नेहमीच अधिराज्य गाजवलंय ते स्वर्गीय balasaheb thackeray यांनी आणि त्यांच्या पुतळ्याची छाप जी आहे ती मराठी माणसावर पडू नये, मराठी मतं जी आहेत ती उद्धव ठाकरेंच्या बाजूने राहू नये यासाठी भीतीपोटी हा पुतळा झाकण्यात आल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. मात्र आपण पालिका अधिकाऱ्यांशी ज्यावेळी याबाबत बोललो त्यावेळी पालिका अधिकाऱ्यांचं म्हणणं हे आहे की हा पुतळा फक्त डागडुजीच्या रंगरंगोटी करण्यासाठी झाकण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे ऐन मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर हा पुतळा झाकल्यानं आता सत्ताधारी विरुद्ध विरोधक असा वाद रंगलेला आहे. कॅमेरा पर्सन श्रीकांत खरातसह सुशांत सावंत, pudhari news, Mumbai.